Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. रविवारी चौदा जुलै रोजी कोल्हापूर जिल्ह्यामधील विशाळगड आणि गजापूर येथील मस्जिद आणि मुस्लिम लोकांवरती काही जातीवादी लोकांनी हल्ला केला. याच्या निषेधार्थ एकोणावीस जुलै रोजी राहुरी येथील समस्त मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन महसूल आणि पोलीस प्रशासनाला निवेदन दिलंय. यावेळी मौलाना असलम, इम्रान देशमुख, डॉक्टर जालिंदर घिगे, अनिल जाधव तसेच कुमार भिंगारे आदी वक्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि सरकारवरती टीका केली आहे. प्रशासनाला दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय की विशाळगड आणि गजापूर इथे काही जातीवादी लोकांनी मुस्लिमांची धार्मिक स्थळं असलेल्या दरगाह आणि मस्जिदीवरती तसेच निष्पाप मुस्लिम लोकांवरती भ्याड हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये दरगाह, मस्जिद तसेच मुस्लिम लोकांची घरं, दुकानं यांचं आर्थिक नुकसान झालंय. विशाळगडावरील बेकायदेशीर अतिक्रमण आणि इतर चुकीच्या गोष्टींना आमचा अजिबात पाठिंबा नाही. विशाळगड येथील हजरत मलिक रेहान दरगाह हे सर्वधर्मीय लोकांचं पवित्र स्थान आहे. दरगाहवरती हिंदू मुस्लिम भाविकांची निस्सीम भक्ती आहे. येथील दरगाह हे हिंदू मुस्लिमांचं ऐक्याचं प्रतीक आहे आणि संपूर्ण देशात ते प्रसिद्ध आहे. गडावरील काही घरं आणि दुकानं यांच्या अतिक्रमणाचा विषय उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असताना आणि ते काढण्याबाबत न्यायालयानं स्थगिती दिलेली असताना माजी खासदार छत्रपती संभाजी रवींद्र पडवळ बंडा साळोखे यांनी चिथावणी दिल्यामुळे जातीयवादी तरुणांनी एकत्र येऊन विशाळगडावरील पवित्र दरगाहवरती दगडफेक केली. तसेच दंगलखोरांनी विशाळगडावरनं येत असताना गडाच्या शेजारील गजापूर या गावामधील मस्जिद तसेच मुस्लिम लोकांवरती तसेच त्यांची घरं आणि दुकानांवरती भ्याड हल्ले केलेत. या हल्ल्यामध्ये स्थानिक मुस्लिम लोक गंभीररित्या जखमी झाले आहेत. हे कृत्य अत्यंत निंदनीय आणि बेकायदेशीर आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधील फक्त मुस्लिमच नाही तर हजरत मलिक रेहान बाबांच्या दर्ग्यावरती भक्ती असणाऱ्या सर्व भक्तगणांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्यात. मागे देखील पवित्र दर्गावरती छोट्या तोफ सदृश यंत्रानं फटाक्यांचा बॉम्ब फोडून हल्ला करण्याचा प्रयत्न सांगलीचे माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काही जातीयवादी तरुणांनी केला होता. रविवारची घटना दुर्दैवी आहे आणि घटना घडण्यापूर्वी आठ जुलै रोजी माजी आमदार नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विशाळगडावरती महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी देखील त्यांनी तिथे उपस्थित लोकांना येथील दरगाह इस्लाम धर्म तसेच गडावरील स्थानिक रहिवाशांच्या विरुद्ध भडकाऊ भाषण देऊन एक प्रकारची चिथावणी देण्याचंच काम केलं होतं. त्यामुळे माजी आमदार नितीन शिंदे यांना या हल्ल्याला जबाबदार धरून त्यांच्यावरती देखील कायदेशीर कारवाई करण्यात यावी. शासनानं जमावबंदीचे आदेश लागू केलेले असताना बेकायदेशीरपणे जमाव जमवणं, जमावाला चिथावणी देणं असे बेकायदेशीर कृत्य माजी खासदार छत्रपती संभाजी यांच्याकडनं करण्यात आलं. त्यामुळे त्यांच्यावरती देखील कारवाई करण्यात यावी. या हल्ल्यामध्ये जे ज्ञात अज्ञात दंगलखोर सहभागी होते त्यांच्याबरोबर राजेंद्र पडवळ आणि बंडा साळोखे नामक गुन्हेगारांवरती देखील कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. या प्रकरणाची सी I D मार्फत चौकशी करण्यात यावी. तसेच या भ्याड हल्ल्यामध्ये ज्या नागरिकांचं आर्थिक नुकसान झालं आहे त्यांना राज्य शासनाकडनं प्रत्येकी पाच लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. अन्यथा येत्या आठ दिवसात समस्त मुस्लिम समाजातर्फे राहुरी आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. यावेळी इम्रान सय्यद, अमजद पठाण, परवेज बागवान, कमर आलम शेख, ॲडव्होकेट मुजाहिद खान, इम्रान खान, शकील शेख, कमालभाई पठाण, आयुब पठाण, रियाज इनामदार, राजू शेख, दादाभाई शेख, असलम सय्यद तसेच तन्वीर सय्यद, सत्तार शेख, युनुस शेख, इब्राहिम शेख, शाहबाज सय्यद, समीर शेख, अकबर पठाण, आरिफ पठाण, जावेद शेख आदींसह वंचितचे तालुकाध्यक्ष संतोष चोळके, यमुना भालेराव, वर्षा बाचकर आदी या ठिकाणी उपस्थित होते.
वो इज्जत करने वाले थे. आज ये शिव भक्त के नाम पर औरतों पर जुल्म ज्यादती कर रहे हैं, औरतों को मार रहे हैं, बच्चों को मार रहे हैं, घरों को उजाड़ दिया इन्होंने. अरे छत्रपति शिवाजी महाराज जहां जाकर बसे, जहां किला बनाया, उस किले के पास एक दरगाह, एक मस्जिद, मंदिर आपको सब मिलेगा. अगर उनके दिल में जर्रा बराबर भी मुसलमानों के बारे में कुछ होता तो जो है किसी गढ़ पर आपको दरगाह या मस्जिद नहीं मिलती. लेकिन मस्जिद भी है, दरगाह भी है, क्यों तो वो सबको लेकर चलने वाले थे. और आज ये छत्रपति शिवाजी महाराज के नाम पर दुनिया के अंदर फसाद मचा रहे और इसको सपोर्ट करने वाली सरकार है, सरकार है कि प्रशासन को हाथ में पकड़कर अगर ये चाहते तो प्रशासन के जो है ज्यादा से ज्यादा लोग वहां पहुंचा सकते थे, उनकी हिफाजत कर सकते थे. क्यों? अगर कोई प्रोटेस्ट करता है दिल्ली में तो ये लाठीचार्ज करते हैं, आंसू गोले फेंकते हैं. अगर कोई किसान भाई खड़े होते हैं मोर्चे के लिए, उनके ऊपर लाठी चलाने के लिए प्रशासन खूब है इनके पास. अगर जरांगे पाटिल उपोषण कर रहे हैं तो वहां पर लाठीचार्ज और गोली मारने को इनके पास प्रशासन है, और मुसलमानों की हिफाजत के लिए इनके पास मुसलमान प्रशासन नहीं है.
विशालगढ़ जिला कोल्हापुर में वहाँ का अतिक्रमण नाम निकालने के नाम के नीचे गजापुर में जिस तरह से दंगा कराया गया और दंगा किया गया, इससे एक बात समझ में आती है कि इनको अतिक्रमण हटाना नहीं था, बल्कि मुसलमानों को नुकसान पहुंचाना था और मस्जिद के ऊपर हमला करना था। ये बात साफ जाहिर है, लेकिन इसके बावजूद जो है तो अतिक्रमण अतिक्रमण का इशू बनाया जा रहा, जबकि हकीकत ये है कि वहाँ दंगाइयों को दंगा करना था और उनको खुली छूट सरकार की तरफ से थी। अब बात यह है कि जिन सेकुलर का राग अलापने वाली पार्टियां, हम इनसे कहना चाहते हैं आपके इस टीवी चैनल के माध्यम से कि जिस तरह आपने बीजेपी से हमको डरा डरा कर शोषित, वंचित और मजलूमों के वोट को हासिल किया था, आपका काम बनता है कि आप संसद में इसकी आवाज उठाए। लेकिन एक पार्टी का एजेंडा है, आप खामोश है, हम जानते हैं, लेकिन एक बात याद रखिएगा, हम आपको इस तरफ इशारा देना चाहते हैं और आज के इस निवेदन के जरिए से और इस सभा के जरिए से हम आपको इशारा दे रहे हैं कि आपने हमसे वोट तो हासिल किया था, लेकिन हमारी जो आवाज थी वो आपने नहीं उठाई। आपके हाईकमांड और आपके जो पार्टी के सुप्रीमो है, इनसे हम कहना चाहते हैं कि लोकसभा तो हो चुका, लेकिन अभी विधानसभा बाकी है। हमको अब जरूर इस बात पर ख्याल करना होगा कि आइंदा आपके साथ में क्या रवैया रखना चाहिए। एक बात का सिर्फ इशारा देते हैं कि जो आपने हमको दिया है वही आपको लौट कर मिलेगा। वफा करोगे वफा मिलेगी, जफा करोगे जफा मिलेगी। हम भी इंसान हैं, आप भी इंसान हैं, आपने जो किया वो समझ लीजिएगा।
आज या ठिकाणी एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी शुक्रवार जो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राजा जामा मस्जिद, त्या मस्जिदीवर जो हमला झाला, त्या जातीय लोक जातीवादी लोकांनी त्या ठिकाणी मशिदीची विटंबना केली, कुराणची विटंबना केली आणि मुस्लिम समाजाच्या दुकानांची नुकसान केली, त्या ठिकाणी मुस्लिम महिलांना मारहाण केली. त्या सर्व घटनेचा आज या ठिकाणी आम्ही निषेध केला आहे आणि आम्ही त्या घटनेचा निषेध करतो. शासनाने, प्रशासनाने त्या सर्व घटनेचा गांभीर्य घेत त्या घटनेवर या ते आरोपी आहे त्यांना मोक्का अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करावी अशी या सर्व माध्यमाच्या तून आम्ही त्यांना आवाहन करीत आहे. आम्ही या ठिकाणी सकल मुस्लिम समाज राहुरी तालुक्याच्या वतीने पोलीस निरीक्षक साहेब त्यांना बी निवेदन दिलेलं आहे आणि राहुरी ते पी आय साहेब, तहसीलदार साहेब सर्वांना निवेदन दिले आहे आणि सर्व घटनांची माहिती या मीडियाच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रभर झालेलीच आहे. त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई नाही झाली यापासून तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही अहमदनगर जिल्हा शहरात करू आणि त्या ठिकाणी जिल्हा बंदीची हाक देऊ. धन्यवाद.
विशाळगड या ठिकाणी अतिक्रमणाच्या निमित्तानं जे काही हिंदुत्ववादी संघटनांनी गजापूर आणि विशाळगड या दोन्ही ठिकाणी जो काही हल्ला केलेला आहे आणि त्या हल्ल्याच्या मध्ये ज्या गंभीर गंभीर गुन्हे घडलेले आहेत. मस्जिद तोडणं, त्यात कुराण फाडणं, त्यात नको ते कृत्य करणं, त्याचबरोबर ती आजूबाजूची मोजून मोजून मुस्लिम कुटुंबांच्या घरांवरती हल्ला करणं, त्यांच्या घरातले सगळे काय असतील धान्यापासून तर सगळे गोष्टी जाळून टाकणं, फ्रीज पासून सगळं, याच्याबरोबर ते त्या घरामध्ये असलेलं दागिने असतील, पैसे, त्याचीही लुटमार करणं, असे अनेक गंभीर घटना घडलेल्या आहेत. आणि त्या ठिकाणी भयंकर पाऊस सुरू आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये त्या कुटुंबांचा हाल काय असणार आहे हे सगळी संवेदना, हे सगळी भावना घेऊन या ठिकाणी ह्या राहुरी तालुक्यातला मुस्लिम समाज आणि पुरोगामी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी निषेध करण्याचं आंदोलन केलं. आणि
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.